आपल्या सर्वांचं हार्दिक हार्दिक स्वागत. लोकायत वाचन अभियानाच्या अंतर्गत संवाद सहृदय श्रोत्यांशी संवाद क्रमांक पाच यामध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. आपल्याला माहित आहे की लोकायत परिवाराच्या वतीनं महाराष्ट्रामध्ये वैचारिक मंथन घडावं आणि विशेषतः प्राच्यविद्या पंडित डॉक्टर आह साळुंखे सर यांचे जे विचार आहेत, जे विचार समतावादी आहेत, विषमतेवरती कठोर घाव घालणारे आहेत आणि त्याचसोबत लोकांना जगण्याची एक नितांत सुंदर जीवन पद्धती देणारे आहेत, असे विचार लोकांच्या पर्यंत पोचावेत, त्या विचारांचं चिंतन व्हावं या उद्देशानं लोकायत वाचन अभियान सुरू करण्यात आलेलं आहे. यापूर्वी पाच संवाद झालेले आहेत आणि आता चार संवाद झालेले आहेत आणि आता पाचवा संवाद, या संवादामध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक हार्दिक स्वागत आहे. आजचे आपले विशेष अतिथी आहेत ज्यांचं नाव सुप्रसिद्ध आहे. महाराष्ट्राचे जरी सुपुत्र असले इथले तरी भारतभर आणि जगभर ज्यांचा नाव लौकिक झालेला आहे असे प्रसिद्ध अभिनेते सयाजी शिंदे सर आज आपल्यामध्ये उपस्थित आहेत. त्यांचं मी लोकायत परिवाराच्या वतीनं आणि महाराष्ट्रातील विविध भागातून, महाराष्ट्राच्या बाहेरूनही लोक आज जॉईन झालेले आहेत युट्यूबला, फेसबुकला आणि प्रत्यक्ष झूमला, या सर्वांच्या वतीनं मी सयाजी शिंदे सरांचं हार्दिक स्वागत करतो. यानंतर या कार्यक्रमाचं स्वागत प्रास्ताविक करण्यासाठी मी आयुष्मान सागर शिंगणे सरांना विनंती करतोय की त्यांनी या लोकायत वाचन अभियानाच्या पाचव्या संवादाचं स्वागत आणि प्रास्ताविक करावं. सागर सर.
धन्यवाद. धन्यवाद. लोकायत वाचन अभियान आयोजित संवाद सहृदय श्रोत्यांशी भाग पाच यामध्ये या कार्यक्रमात उपस्थित असलेल्या सर्वांचे मी लोकायत वाचक वाचन अभियान या चळवळीतर्फे स्वागत करतो. सर्वप्रथम आपणा सर्वांचं स्वागत करताना आज आपल्याला जे प्रमुख मान्यवर आणि मार्गदर्शक लाभलेले आहेत ते सन्माननीय सयाजी शिंदे सर यांचं सुद्धा मी या क्षणी विशेष स्वागत करतो. यापूर्वी झालेल्या चारही कार्यक्रमांप्रमाणेच या कार्यक्रमाला सुद्धा उदंड प्रतिसाद देणाऱ्या सर्व वाचक मित्रांचे, बंधू भगिनींचे सुद्धा या क्षणी स्वागत करतो.
लोकायत वाचन अभियान या कार्यक्रमाच्या माध्यमातून डॉक्टर आ ह साळुंखे यांचा जीवनवादी विचार जनमानसात पोहोचवण्यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत. त्या दृष्टीने विविध कार्यक्रमांचे आयोजन गेल्या तीन महिन्यांमध्ये विविध स्तरांवरती केले गेलेले आहे. त्यामध्ये विविध मान्यवरांशी संवाद साधणे, त्या माध्यमातून लोकांची आ ह साळुंखे तसेच पुरोगामी चळवळीविषयीची जी मतं आहेत ती लोकांकडून जाणून घेणे, तो विचार लोकांपर्यंत अधिक ताकदीने पोहोचविणे यासाठी आम्ही कार्यरत आहोत. यापूर्वी झालेल्या संवादांमध्ये आमची सुरुवात झालेली होती सन्माननीय किरण माने सरांच्या माध्यमातून. सन्माननीय किरण माने सरांनी आपल्या अमोघ वक्तृत्व शैलीतून डॉक्टर आ ह साळुंखे विचार आणि व्यक्तिमत्व या विषयावरती आम्हाला सखोल मार्गदर्शन केले. त्यानंतर डॉक्टर आ ह साळुंखे सरांचं दुसरं पुस्तक म्हणजे चांदण्यात भिजायचं राहून जाऊ नये म्हणून. या पुस्तकाला महाराष्ट्रातूनच नव्हे तर जगभरातून उदंड असा प्रतिसाद लाभला. या पुस्तकावरती चर्चा आणि सखोल मार्गदर्शन करण्याचं काम डॉक्टर रणधीर शिंदे सर, मराठी विभाग प्रमुख, कोल्हापूर विद्यापीठ यांनी आम्हाला केलं. त्यानंतर डॉक्टर आ ह साळुंखे यांनी स्वतः मन निरभ्र व्हावं या पुस्तकाविषयी आपले मत आणि आपल्या सर्व वाचकांशी त्यांनी या माध्यमातून संवाद साधला. अशा प्रकारचे विविध कार्यक्रम आम्ही या लोकायत वाचन अभियानच्या माध्यमातून आयोजित करीत असतो. आज या कार्यक्रमाला या ठिकाणी आपला वेळातला वेळ काढून उपस्थित असलेले आमचे सहृदय आणि आमच्या लोकायत परिवाराचे एक सन्मान्य सदस्य आणि एक कुटुंब कुटुंबातील आम्ही ज्यांना एक व्यक्ती समजतो ते सयाजी शिंदे सर या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. त्यांचे सर्वप्रथम मी मनपूर्वक आभार मानतो. सयाजी शिंदे सरांचं परिचय करून द्यावा किंवा त्यांच्याविषयी बोलावं इतकं नक्कीच माझं व्यक्तिमत्व मोठं नाही, परंतु इतकंच सांगावं असं वाटतं की सयाजी शिंदे सर म्हणजे काळ्या मातीशी आपली नाळ घट्टपणे जुळवून ठेवणारा एक हिरवागार वटवृक्ष आहे. सयाजी शिंदे सरांना आपण सुप्रसिद्ध सिने अभिनेता म्हणून तर ओळखतोच, परंतु सह्याद्री देवराई या एका हरित चळवळीच्या माध्यमातून आपल्या काळ्या आईला हिरव्या शालूने नटवणाऱ्या सयाजी सरांचं हे कार्य आपल्या सर्वांपुढं तितक्याच ताकदीने येणं अत्यंत आवश्यक आहे असं मला प्रामाणिकपणे वाटतं. डॉक्टर आ ह साळुंखे यांच्याशी त्यांचा असलेला ऋणानुबंध अधिकाधिक घट्ट करणारा हा कार्यक्रम आहे असं मला वाटतं. या माध्यमातून त्यांचा आमच्या लोकायत परिवाराशी असलेला जो ऋणानुबंध आहे तो अधिकाधिक घट्ट होईल, त्यांचं मार्गदर्शन उत्तरोत्तर आम्हाला मिळेल अशी या ठिकाणी एक सदिच्छा व्यक्त करतो. महाराष्ट्रभरातून आजवर आम्हाला जे ज्या ज्या वाचकांनी सह सहकार्य दिलं आणि आजवर जे वाचक आमच्याशी जुळलेले आहेत त्यांच्याविषयी सुद्धा कृतज्ञता व्यक्त करतो. आणि उत्स्फूर्तपणे महाराष्ट्रातूनच नव्हे तर अवघ्या देशभरातून आणि विदेशातून सुद्धा लोक आजच्या कार्यक्रमाला जॉईन आहेत असं या ठिकाणी अभिमानाने सांगतो आणि माझं लांबलेलं प्रस्ताविक थांबवितो. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.
धन्यवाद सागर सर. आतापर्यंत झालेल्या संवादांचा एक आढावा सागर सरांनी घेतलेला आहे आणि त्याचसोबत आजच्या कार्यक्रमाचं जे विशेष महत्व आहे त्याविषयी आपल्याला त्यांनी अवगत केलेलं आहे. आज जे प्रसिद्ध अभिनेते आपल्यासोबत आलेले आहेत त्यांचा परिचय करून द्यावा अशी काही गरज नाही, इतका मोठा त्यांचा परिचय आहे. तरी पण कार्यक्रमाची औपचारिकता म्हणून आमचे मित्र डॉक्टर सदा पाटील सर आहेत, त्यांना विनंती करतो की त्यांनी आजचे जे प्रमुख मार्गदर्शक आहेत सिने अभिनेते माननीय सयाजी शिंदे सर यांचा परिचय करून द्यावा. सदा पाटील सर.
नमस्कार. लोकायत वाचन अभियान अंतर्गत आज आपल्याशी संवाद साधणार आहेत आदरणीय सिने अभिनेते सयाजी शिंदे सर. डॉक्टर आह साळुंके तात्या यांच्या लेखनावर, त्यांच्या जीवन कार्यावर प्रेम करणारे आणि त्यांच्या साहित्याच्या अनुषंगाने आज संवाद साधणार आहे. खरं म्हणजे माझ्या सहकाऱ्यांनी ज्या पद्धतीनं भावना व्यक्त केली की आजच्या कार्यक्रमाचे जे प्रमुख पाहुणे आहेत यांची ओळख महाराष्ट्र आणि देशाला करून द्यावी अशी गोष्ट नाही किंवा त्यांची ओळख करून देण्याइतका मी मोठा आहे असं मी स्वतः समजत नाही. पण कार्यक्रमाचा एक औपचारिक भाग म्हणून या ठिकाणी मी त्यांची अल्पसा परिचय आपल्या समोर ठेवतो. डॉक्टर आह साळुंके तात्या यांच्या साहित्याचे विवेक विवेकी वाचक या क्रमा कार्यक्रमात सहभागी झालेले आहेत, त्यांचे सर्वप्रथम मनापासून स्वागत करतो. खरं म्हणजे आजच्या पाहुण्यांचा जन्म वेळेकामाटी, जिल्हा सातारा या खेडेगावामध्ये त्यांचा जन्म शेतकरी कुटुंबामध्ये झाला. सामान्य मुलाप्रमाणे त्यांचं बालपण खेळणे, पोहणे, झाडावर झाड, पक्षी यांच्या सहवासात गेले. गणपती उत्सवातून नाटके बसवण्याचे आणि नाट्यकलेची पायाभरणी याच काळामध्ये त्यांची बालवयामध्ये झाली. शालेय जीवनातील वक्तृत्व स्पर्धा आणि सांस्कृतिक कार्यक्रमातून आत्मविश्वास, स्वभावातील रांगडेपणाची जडणघडण याच वयात त्यांची झाली. गाव, माती, माणसं आणि झाडा घट्ट नातं त्यांचं याच काळामध्ये जडलं. त्यांचं शिक्षण पदव्युत्तर आर्ट शाखेतून झालेलं आहे. जीवनाचे चांगले वाईट अनुभव याच काळात त्यांना पाहायला मिळाले. या अनुभवाने संवेदनशील आणि प्रतिभासंपन्न कलावंत जन्माला घातला. एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर साली त्यांनी रंगमंचावरती झुलवा नावाचं नाटक सादर केलं. या अभिनयाला त्यांना सर्वोत्कृष्ट अभिनयाचा पुरस्कार मिळाला आणि त्यांच्या जीवनाला एक वेगळी कलाटणी मिळाली. त्याचबरोबर त्यांनी सखाराम बाइंडर सारखं मराठीतील एक उत्कृष्ट नाटक रंगमंचावरती सादर केलं आणि त्या नाटकानं त्यांना लोकप्रियता मिळवून दिली. अबोली या पहिल्याच चित्रपटाने त्यांना सर्वोत्कृष्ट अभिनयाचा पुरस्कार प्राप्त करू दिला आणि सिनेमासृष्टीमध्ये त्यांचा एक नावलौकिक या ठिकाणी झालेला आपल्याला दिसून येतो. त्यांनी स्वतंत्रपणानं तुंबड नावाचं एक नाट्यलेखनही केलेलं पाहावयास मिळतं. त्यांच्या आयुष्यामध्ये शूल हा चित्रपट एक महत्त्वाचा ठरलेला आपल्याला दिसून येतो. या चित्रपटातील बच्चू यादव ही व्यक्तिरेखा त्यांनी साकारली आणि या व्यक्तिरेखेनं त्यांना देशभर नाव करून दिलं. फिल्मफेअर या अवॉर्डानेही या चित्रपटातील त्यांच्या व्यक्तिरेखेला सन्मानित करण्यात आलेलं आहे. त्यांनी मराठी, हिंदी किंवा तामिळ अशा वेगवेगळ्या भाषांच्या मध्ये सुद्धा चित्रपट केलेले आपल्याला दिसून येतात. तेलुगू, मराठी, तामिळ, कन्नड, मल्याळम, इंग्रजी, गुजराती, हिंदी आणि भोजपुरी आदी भाषेतून त्यांनी आपल्या प्रतिभासंपन्न अभिनयाचे एक साक्षात्कार केलेलाही आपल्याला पाहावयास मिळतो. त्यांच्यावरती पुस्तकांचे संस्कार आहेत, तात्यासारख्या विचारवंतांचेही संस्कार आहेत, त्याचबरोबर कुटुंबाचेही संस्कार त्यांच्यावरती झालेले दिसून येतात. जसं निसर्ग त्यांचा आदर्श आहे, तसा आई ही त्यांचा आदर्श असताना दिसून येतं. कष्टाचं खायचं, नाश करायचा नाही, निसर्गावरती प्रेम करायचं, ही आईची तत्व त्यांच्या जीवनाचा, जगण्याचा आणि त्यांच्या अनुभवाचा एक मोठा आदर्श असताना दिसून येतं. त्यांनी सांस्कृतिक क्षेत्राबरोबर सामाजिक क्षेत्रामध्येही मोठ्या प्रमाणावरती काम केलेलं दिसून येतं. निसर्ग हा त्यांचा श्वासोश्वासा इतका प्रिय आहे. निसर्गामध्ये रमणं, झाडांशी बोलणं, झाडांचं संवर्धन करणं आणि झाडांच्या रोपांची निर्मिती करणं आणि त्याचा प्रचार प्रसार करणं हे त्यांचं एक अत्यंत जीवाभावाचं कार्य असताना दिसून येतं. यातूनच त्यांनी आपल्या आईची बीजतुला केली. पुढे ज्येष्ठ विचारवंत प्राची पंडित डॉक्टर आह साळुंके तात्या आणि भालचंद्र नेमाडे यांच्या यांचीही त्यांनी बीजतुला केली. या पाठीमागील त्यांची भूमिका ही विचारावरती प्रेम करणारी असताना दिसून येतात. सह्याद्री वनराई सारख्या संस्थेची त्यांनी स्थापना केली आणि या संस्थेच्या माध्यमातून तरुणांना एक मार्गदर्शक आणि प्रेरणादायी काम त्यांनी हाती घेतलं. वृक्ष लागवड असेल किंवा वृक्षांचं संवर्धन करणं असेल, जंगलांना भेट देणे असेल किंवा निसर्गावरती प्रेम करणाऱ्या लोकांशी संवाद साधणे हे या संस्थेचं प्रमुख कार्य आहे आणि त्याच्यासाठी ते सतत झोकून देत असताना सुद्धा दिसतात. त्यांचा इतकासा अल्पपरिचय मी आपल्या समोर ठेवतो आणि या ठिकाणी थांबतो.
धन्यवाद सर. परिचय परिचय करून द्यावा म्हटलं तर इतकं खूप काही सांगण्यासारखं आहे शिंदे सरांच्या बद्दल. आणि त्यांचं वैशिष्ट्य एक मला असं वाटतं की इतक्या चंदेरी दुनियेत असणारा व्यक्ती, की जी सिनेस्टार अभिनेते यांचं जग जे आहे ते वेगळंच जग असतं, पण या जगामध्ये राहून सुद्धा पुरोगामी आणि परिवर्तन विचारांशी परिवर्तनवादी विचारांशी नाळ जोडून ठेवणं आणि डॉक्टर आह साळुंखे सरांसारख्या व्यक्तीशी आपले संबंध आहेत, त्यांच्या विचारांचे आमचे संबंध आहेत, हे सांगणं याला खूप मोठं धाडस लागतं. महाराष्ट्रामध्ये नगण्य असे लोक आहेत की जे पुरोगामी भूमिका घ्यायला तयार आहेत आणि आजच्या काळामध्ये ही भूमिका घेणारे लोक तर दुर्मिळ होत चाललेले असताना शिंदे सरांसारखा एक व्यक्ती ठामपणे या विचारांशी स्वतःला बांधून घेतो आणि ते विचार स्वतःचे विचार आहेत या दृष्टीनं ते पुढे घेऊन जात आहेत. असा एक व्यक्ती आपल्याला आज भेटलेला आहे. तर मी अधिक वेळ न घेता आपल्या सगळ्यांच्या वतीनं आदरणीय सयाजी शिंदे सरांना विनंती करतोय की त्यांनी आजचा जो विषय आहे डॉक्टर आह साळुंखे यांचे विचार आणि भूमिका या विषयावरती आपले विचार व्यक्त करावेत आणि आम्ही सर्वजण आपले विचार ऐकण्यासाठी आतुर आहोत. तर शिंदे सरांना विनंती आहे की आपण सुरुवात करावी.
लोकायत वाचन अभियान याला मी शुभेच्छा द्यायला, हे जास्तीत जास्त वाढावं आणि ही चैन मोठी, खूप मोठी चैन व्हावी. माणसासाठीच हे अभियान अभियान आहे, चांगली माणसं घडण्यासाठीचं हे अभियान आहे. आणि माझ्या माझ्या आयुष्यामध्ये मी पाहिलेला ऋषीमुनी, मी पाहिलेला देव, मी पाहिलेला माणूस आह साळुंखे एवढा दुसरा मी बघितलेला नाही. मला सांगायला आनंद वाटेल की मी ज्या कॉलेजमध्ये शिकलो त्या कॉलेजमध्ये शिकत असताना ते संस्कृतचे प्राध्यापक होते आणि मी मराठीचा विद्यार्थी होतो. आमचं असं डायरेक्ट शिकत शिकणं त्यांच्याकडून मला झालं नाही, कारण मीच त्यावेळेला वॉचमन म्हणून काम करत होतो. पण मला विद्रोही कवितांनी जास्त वाचनाची आवड निर्माण केली. त्यानंतर आह साळुंखे जिथं राहायची तिथंच आम्ही पण राहायचो. पुढं जेव्हा मी सिनेमा क्षेत्रात गेलो, बघितलं आणि आह साळुंखे यांची काही पुस्तकं वाचली, त्यांच्या यूट्यूबवरच्या मुलाखती ऐकल्या, परत परत मुलाखती ऐकल्या आणि जगाला एक दिशा देणारी माणसं पुराव्यानिशी, अभ्यासानिशी कशी घडली पाहिजेत, तर तो जो अभ्यास त्यांनी केला आणि नुसता अभ्यास केला नाही तर तो नम्रपणे एक जगात चांगलं व्यक्तिमत्व कसं असावं असं जर पाहिजे असेल तर त्याचं उत्तम उदाहरण म्हणजे डॉक्टर आ ह साळुंखे आहेत. माणसानं किती नम्र असावं आणि लाचार आणि मुजोर ह्या लोकांना नेमकी दिशा जर कोणाकडून मिळू शकेल तर ती फक्त आ ह साळुंखेंच्या पुस्तकातून मिळेल. आणि हा एवढा मोठा ठेवा आहे, हा ठेवा मला वाटतं ज्यांना वाचलाय, ज्यांनी माहीत आहे त्यांनी अधिक अधिक लोकांपर्यंत कसं जाईल असं ते बघितलं पाहिजे असं मला वाटतं. आता माध्यमं बदलली, माध्यमांनी खूप आक्रमण केलंय माणसावरती. डिजिटलायझेशन एवढं झालंय की ते तुमच्या पार्ट ऑफ बॉडी झालंय. तर अशा काळात वाईट पण तेवढ्याच जोरात फोफावत आहे आणि चांगले विचार पण तेवढेच फोफावत आहे, पण चांगली माणसं जास्त आहेत असं मला वाटतं. माध्यमांनी बऱ्याच वेळा नको त्या लोकांचं बोलणं नको तेवढं मोठं केलंय, त्याच्यामुळं एक समाज अशा चुकीच्या मार्गाने जातो. किंवा म्हणजे मला असं वाटतं की त्यांची जी पुस्तकं आहेत त्यातूनच दिसतं की तुम्ही बघितलं असेल तर मोठ्या व्यक्तींना बदनाम करणं, तर एक मनुस्मृती एक पुस्तक अतिशय सुंदर पुस्तक आहे इथं, मनुस्मृती, हां मनुस्मृतीच्या समर्थकांची एक संस्कृती आहे. म्हणजे पुस्तकाचे नावच बघितले तर हिंदू संस्कृती आणि स्त्री, महाभारतातील स्त्रिया, बळीवंश, जे खटकले ते मांडले, बाबासाहेबांची बौद्ध धम्म, बाबासाहेबांनी बौद्ध धम्म का स्वीकारला, गुलामांचा आणि गुलाम करणाऱ्यांचा एक धर्म असतो, म्हणजे शिवराय, संस्कार आणि शिक्षण, आता आमचेच धडावर आमचेच डोके असेल, म्हणजे प्रत्येक पुस्तक हे एक एक आदर्श पुस्तक असावेत ना, आदर्श, आणि ते सर्व पुराव्यानिशी, म्हणजे त्यांनी जे अख्खं जीवन सॅक्रिफाईस केले आपल्या अभ्यासाने तेवढं. म्हणजे मला हे भालचंद्र नेमाड्यांना मी विचारलं की अहो साळुंखेंबद्दल तुमचं काय मत आहे, तर म्हणजे आम्ही तरी गोषवारा अभ्यास करून एक कादंबरी लिहितो मांडतो, की आमचे एक आमचं एक काय असतं इमॅजिनेशन आमचं असतं ह्याला धरून, पण साळुंके आह साळुंखेंनी जे अख्खं आयुष्य आधी अभ्यास केला आणि नंतर त्याच्यातून म्हणजे ते उकळवून परत एखादा दुसरं तयार व्हावं, म्हणजे पाण्याची वाफ व्हावी, तसं त्या सगळ्याचा अभ्यास करून त्यातलं एक चांगलं सत्व बाहेर काढणं. म्हणजे सत्व हा करेक्ट शब्द आहे, सात्विकता हा करेक्ट शब्द आहे. हे सत्व जर काय बघायचं असेल मनुष्य जातीचं, हजारो करोडो वर्षाचा जो इतिहास आहे मनुष्य जातीचा, त्यातलं सत्व कोणी काढलं असेल तर ते सत्व मला वाटतं डॉक्टर आ ह साळुंखे यांनी काढले आणि ते खरं दिशादर्शक आहे. आणि आपण बघितलं तर मनुस्मृती हे पण कसं चालतच आलेलं आहे आणि चांगले विचारही चालत आलेलेच आहेत. तर चांगले विचार करणारी माणसं जास्त आहेत जगात, असा माझा ठाम विश्वास आहे. पण अडचणी खूप निर्माण करतात जी माणसं नको त्या गोष्टी पुढे आणण्याचा प्रयत्न करतात, चांगल्या गोष्टींना बदनाम करण्याचा प्रयत्न करतात. अशा वेळेला मला असं वाटतं की सात्विक दिशादर्शक साहित्य कोणाचं असेल तर ते फक्त आ ह साळुंखे यांचं आहे. तर ते जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचलं पाहिजे. एक ऋषीमुनी आहे, एक देव आहे, देवात माणूस असतो असा तो देव आहे आणि माणसात देव असतो असा तो माणूस आहे. असं मला असं वाटतं की जास्तीत जास्त लोकांनी आपल्या मुलाबाळांवर संस्कार करायचे असतील तर पा लहानपणापासूनच त्यांनी आ ह साळुंखेंची पुस्तकं वाचायला दिली पाहिजेत, आ ह साळुंखेंच्या मुलाखती ऐकायला लावलं पाहिजे, किंवा संस्कार करायचेच झालं तर हे एक साधन आ ह साळुंखे नावाचे देवमाणूस आपल्यात आहे, याचं भान कायम ठेवावं एवढीच इच्छा मी व्यक्त करेन. ॲक्च्यु ॲक्च्युली मी मार्गदर्शन करण्या एवढं अजिबात नाही आहे. मला मला जे माझं लाईफ कळलं, मला जे वाटतं की मी कसं जगावं त्याबद्दल मी करत असतो. आणि मला कळलं होतं की झाड आणि आई या दोनच गोष्टी जगात खरं महत्त्वाच्या आहेत. कारण ऑक्सिजन घेतला, जन्म घेतल्या घेतल्यानंतर आपल्याला फक्त ऑक्सिजन लागतो, त्याच्या आधी आई सांभाळत असते आणि दुसऱ्या क्षणी आपलं झाड आई होऊन बसतं. झाड अन्न देतं आणि झाड ऑक्सिजन देतं. त्यामुळं मी माझ्या आईची बीज तुला केली होती आणि तेवढी झाडं लावीन म्हटलं आणि माझं जीवन संपलं. मला तेव तेवढाच आनंद आहे, मला काहीच बोलायचं नाही कोणाबद्दल. पण मग आ ह साळुंखे, भालचंद्र नेमाडे अशा लोकांची जेव्हा बीज तुला करावीशी वाटली, त्यांचे विचार, म्हणजे माझी आई डिग्री नव्हती, वाचन काय नव्हतं, पाठांतर तिचं मौखिक गोष्टी पाठ होत्या, पण मला असं वाटलं की तिच्या एवढं हुशार कोणी नव्हतं माझ्या आयुष्यात, तर खरं विद्यापीठ ते होतं. त्यानंतर मग मी जे काही शिकलो ते त्यात मला वाटलं होतं की झाड, बिया आणि हे जगणं खरं आहे. त्यातून मला असं वाटलं की आ ह साळुंखेंची बीज तुला करायला पाहिजे, त्यांचे विचार पुढे नेले पाहिजेत. आणि आजसुद्धा आम्ही म्हणजे काल रात्रभर प्रवास करून दिवसभर शूटिंग करून आ ह साळुंखेंची काही गोष्ट आहे म्हटलं की मला लागलंच तिकडे जावंसं वाटतं, सांगावंसं वाटतं आणि ती करावीशी वाटते. तर ह्या मंचासाठी मला कधीही काही सांगितलं तर मी जरूर येईन आणि सगळ्यांना मी नम्रतापूर्वक हात जोडून विनंती करेन की आपण सगळ्यांनी यांची विविध पुस्तकं नीट शांतपणे वाचली पाहिजे, विचार केला पाहिजे, तसं वागलं पाहिजे. तर हे जग चांगलं आहेच, हे अधिक चांगलं होईल असं मला वाटतं. धन्यवाद.
धन्यवाद सर. अतिशय महत्वाचा संदेश सरांनी दिलेला आहे की आह साळुंके सरांचं जे लेखन आहे त्यामध्ये एक सत्व सामावलेलं आहे आणि येणाऱ्या पिढीवरती जर आपल्याला संस्कार करायचे असतील चांगल्या प्रकारचे, चांगल्या जगाला अधिक चांगलं बनवायचं असेल तर डॉक्टर आह साळुंके सरांची पुस्तक आपण वाचायला पाहिजेत असं सरांनी या ठिकाणी मार्गदर्शन केलेलं आहे. अतिशय व्यस्त शेड्यूलमध्ये सुद्धा ते वेळेत साताऱ्याला पोहोचले आणि आपल्याला त्यांनी त्यांचे जे अनुभव आहेत ते अनुभव आपल्या समोर ठेवले, त्याबद्दल मी त्यांचे आभार व्यक्त करतो आणि समारोपासाठी Rakesh Salunkhe सरांना अशी विनंती करतो की त्यांनी आजच्या कार्यक्रमाचा समारोप करावा.
हॅलो, मान्य सयाजी सर आणि इथे वेळात वेळ काढून उपस्थित राहिले त्याबद्दल मी त्यांचे आभार मानतो. तसेच आपण सर्वांनी वेळात वेळ काढून या कार्यक्रमास हजेरी लावली याबद्दल मी आपला आभारी आहे. धन्यवाद. हा कार्यक्रम संपला सया.
तर सर्वांचे पुन्हा एकदा धन्यवाद. युट्यूबवरती, फेसबुकवरती हा कार्यक्रम आपल्याला पुन्हा ऐकता येईल, पाहता येईल. अशाच प्रकारे इतर पुढच्या कार्यक्रमांनाही आपण जॉईन व्हावं आणि ही विचारांची चळवळ जी आहे त्याला बळकटी द्यावी अशी विनंती करतो आणि या ठिकाणी हा कार्यक्रम संपला असं जाहीर करतो. धन्यवाद.